उटण्याचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला, शुभ दीपावली. ठिकाण नायगाव वडाळा. शिवसेना युवासेना पुरस्कृत शिवशाही प्रतिष्ठान रजिस्टरचे संस्थापक अध्यक्ष आणि नायगाव वडाळा विधानसभा क्षेत्राचे सहनिरीक्षक श्री सुरेश गणपत काळे यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शाखा क्रमांक दोनशे एक मधील सर्व रहिवाशांच्या घरोघरी जाऊन शाखेच्या वतीनं सुगंधी उटणे वाटप करण्यात येणार आहे. याचा शुभारंभ आज शिवसेना उपनेते आमदार श्री सचिन भाऊ अहिर, शिवसेना उपनेते श्री नितीन नांदगावकर, शिवसेना उपनेते श्री गौरीशंकर खोत, वडाळा विधानसभा सहनिरीक्षक श्री सुरेश गणपत काळे, विधानसभा समन्वयक श्री दत्ता घाटकर, उल्हास पांचा यांच्या उपस्थितीत बेस्ट कामगार सेनेच्या कार्यालयात करण्यात आले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दवी.